नमस्कार, शेती आणि माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरात कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील आणि कोणत्या ठिकाणी संध्याकाळी पाऊस पडणार आहे याचा सविस्तर आढावा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी एक विनंती छोटीशी, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर हवामान प्रणाली पाहिजे, सकाळचे आता अकरा वाजले आहेत. तर येत्या चोवीस तासात महाराष्ट्रातील हवामान कसे राहील हे पाहूयात. सर्वप्रथम मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होत महाराष्ट्राच्या अगदी जवळून बंगालच्या उपसागरात विस्तारलेला आहे. त्यासोबतच पूर्व पश्चिम वाऱ्या वाऱ्याचा झोन हा सातारापासून लातूर, नांदेड आसपासच्या भागांमधून पुढे सरकलेला आहे. बाष्पवायूचा प्रवाह या प्रणालीच्या प्रभावाखाली उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्यात वारे राज्यात मोठ्या प्रमाणात येत आहे, त्यामुळे पाऊस होत आहे. दक्षिणेकडे काल थोडासा या पूर्व पश्चिम वाऱ्याचा शिअर झोनमुळे पाऊस कमी झाला होता, पण पुन्हा एकदा दक्षिण कोकण गोव्यातून पावसाची शक्यता आहे. तर सध्या उपग्रह प्रतिमध्ये दिसत आहे की खूप ढग दाटले आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे येणारे पावसाचे ढग मुंबईच्या आसपास दिसत नाहीत, मात्र गडगडाटी किंवा वळी स्वरूपाचे पावसाचे ढग मुंबईत आसपास विकसित होत आहेत आणि हे पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकत आहेत. कोकण आणि गोवा दक्षिणेकडील गोव्याच्या आसपास पश्चिमेकडून पूर्वेक ढगांची वाटचाल आहे, त्यामुळे गोव्यात आणि सिंधुदुर्गच्या आसपास पावसाची शक्यता आहे. उपग्रह प्रतिमामध्ये गोव्यात किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी अरबी समुद्राच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग दिसत आहे. राज्यात बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या तरी विशेष पावसाचे ढग दिसत नाही. पण महाराष्ट्रातील पुढील चोवीस तासात पावसाचा अंदाज पाहिला तर कोल्हापूरसह अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूरच्या घाट दक्षिणेकडील भागांमध्ये येत्या चोवीस तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते, त्यामुळे कोल्हापूरच्या पंचगंगेच्या पातळी पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता अपेक्षित आहे. काल पावसाचा जोर थोडासा कमी होता, परंतु आज दुपारनंतर ते संध्याकाळपर्यंत कोल्हापूर घाटावर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज राहील. तर रायगड आणि रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर पश्चिमेकडील किनाऱ्याच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहे. उत्तर आणि पूर्व महाराष्ट्रात पावसाचे स्वरूप जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना आणि बुलढाणा या उत्तर पूर्वेकडील भागांमध्ये आज मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या उत्तरेकडील पूर्व भागांमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. तसेच अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि सांगलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची सरी पडण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर इथे मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु सर्वत्र पाऊस राहणार नाही. पुणे, सातारा, सांगलीच्या पावसाचे स्वरूप आहे. पुणे, सातारा आणि सांगलीच्या बऱ्यापैकी भागांमध्ये हलका किंवा मध्यम पाऊस होऊ शकतो. तर आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दौंड दौंडमार्ग, सावंतवाडी, कुडाळ, मालवण, देवगड या भागांमध्ये आज मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर इकडे मालेगाव, धुळे, चाळीसगाव, भडगाव, पारोळा या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार पावसाचे सरी पडतील. शहादा, शिरूर या उत्तरेकडील भागांमध्ये देखील पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यातील वाशी, कळंब, भूम या तालुक्यात पावसाची शक्यता आहे. नेवासा, शेवगाव, पाथर्डीच्या आसपासही आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडतील. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना, बुलढाणा या उत्तर पूर्वेकडील भागांमध्ये आज मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक उत्तर आणि पूर्व भागांमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, पण हा पाऊस सर्वत्रिक नसेल. तर मित्रांनो, असेच संपूर्ण जिल्हे तर काही तालुक्याचा अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप, फेसबुकद्वारे शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.